Ganesh Chaturthi निमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
ganpati bappa Mangalmurti
morya. Morya. नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम सगळ्यांना गणेश चतुर्थीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही पण चाललेलो आहोत आईच्या घरी. गावाला काही गेलो नाही यावर्षी, लेट जाणार गावी आणि आईकडे आता निघालेलो आहोत गणपती बसवण्यासाठी. काव्या मॅडम सगळे आम्ही तयार आहोत. दुपारचे वाजले 11, जाईपर्यंत 1 तास लागणार. काव्या इकडे बघ, काव्याने छान हेअरस्टाईल केलेली आहे. <laughs> चला आता भेटू डायरेक्ट आईच्या घरी गेल्यावर. आम्ही येऊन पोचलेलो आहोत आईच्या घरी आणि सगळ्यांची स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. इथे पहिले तर मोदक रेडी आहेत, बाकीचे अजून तयार होत आहेत. इथे बाप्पासाठी नैवेद्य भरलं जातंय आणि एका साईडला पूजा चालू आहे सर्वांची. स्थापना तर झालेली आहे बाप्पाच्या मूर्तीची. छान गरम गरम मोदक आज खायला मिळणार आहेत आणि सगळ्यांची पूर्ण फॅमिली एकत्र आलेली आहे आणि सगळ्यांचीच तयारी चाललेली आहे. कोणी पुरी बनवतंय, कोणी मोदक बनवतंय, आई बनवतीये नेवऱ्या. इथे तन्मयी मॅडम मैत्रिणीसोबत खेळतीये. एका साईडला पूजा चालले, सगळ्यांचं काही ना काही कामं चाललेली आहेत. आणि इथे हा आहे लहान भाऊ जो छान ड्रेसअप करून आलेला आहे गणपती निमित्त. छान पूर्ण फॅमिली जमा झालेली आहे एके ठिकाणी. आणि आधी तर स्वयंपाकाची गडबड चालू आहे, कारण दुपारी मला वाटतं 1 ते 1:30 वाजेपर्यंत आम्ही पोचलो आणि पूजा वगैरे, कारण नैवेद्य दाखवल्याशिवाय आरती वगैरे होणार नाही, मग त्याच्यामुळे स्वयंपाकाची गडबड चालली. एकदा नैवेद्य दाखवला की मग बाकीचे सर्वजण जेवायला बसतील. डेकोरेशन तर खूप छान केलेलं होतं. आणि गेल्या वर्षी पण आईच्या घरच्या गणेशोत्सवाचा एक व्हिडिओ आपण अपलोड केला होता. इथे आई नेवऱ्या बनवतीये, पण नेवऱ्या बनवताना ते पाकळ्या ज्या बनवतीये ना त्या खूप सुंदर आलेल्या आहेत. पण आईने नेमकी इथे गडबड अशी केलेली आहे की माझं लक्ष वहिनीकडे होतं आणि वहिनी तिथे मोदकांचं काम करत होती. तर ते मी शूट करण्याच्या याच्यामध्ये आईने इथे नेवरी ती शेवटची होती, ती पूर्ण करून टाकली. आणि मला जी शूट करायची होती, जो पार्ट शूट करायचा होता, जी डिझाईन करतात तो मिस झाला आहे. आणि खूप, आणि ही नेमकी शेवटची होती नेवरी. छान हळदीच्या पानावर मोदक ठेवते वहिनी, कारण छान त्या हळदीच्या पानाचा स्मेल आहे ना, सुगंध मोदकांना येतो. कोणी केशर ठेवतो वर, आम्ही इथे हळदीची पानं वापरलेली आहेत. आईला इथे मी <laughs> सांगितलं की कॅमेरा जरा साईडला झाला तोपर्यंत आईने ही नेवरी तयार केली. मग आई दाखवतीये ही अशा पद्धतीने ह्या पाकळ्या करायच्या आहेत. किती सुंदर डिझाईन झालेली आहे. प्रत्येकालाच अशी सेम डिझाईन जमते असं नाही, कारण तांदळाचं पीठ हे थोडंसं व्यवस्थित आपल्याला करून घ्यावं लागतं. इथे नैवेद्य दाखवलेला आहे बाप्पाला, डाळ भात आणि 21 मोदकांचा. डेकोरेशन तर खूप सुंदर झालेलं आहे. सगळे आता नैवेद्य दाखवल्यानंतर सगळेजण पूजा करतील. सर्वांची पूजा झाली की प्रियांका ताईकडे सुद्धा जाणार आहोत आपण गणपतीच्या दर्शनासाठी. ती पण इथेच राहते जवळ. आणि छान नैवेद्य झाला की सर्वजण मिळून आपण आरती करणार आहोत. आणि खरं तर ह्या डेकोरेशन पण खूप सुंदर झालेलं आहे. गेल्या वर्षी पण एक आपण व्हिडिओ आईच्या गणपती बाप्पाचा इथेला शेअर केला होता यूट्यूबला. छान सर्वांनी छान प्रतिसाद दिलेला. आणि यंदाही आमचं काही गावाला जाणं झालं नाही, कोकणामध्ये जाणार आहोत, पण 2 दिवस लेट, त्यामुळे आईच्या इथे गणपती दर्शनासाठी प्रत्येक वर्षी काही चान्स मिळत नाही. ह्या वर्षी गावी कोकणामध्ये लेट जाणार आहे, त्याच्यामुळे याही गणपती बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. मुलींची तर फारच मजा चालली आहे, 2 दिवस सुट्टी आहे त्याच्यामुळे छान सगळेजण त्या निमित्ताने, सणांच्या निमित्ताने सर्व फॅमिली एकत्र येते, खूप छान वाटतं.
असे छान काही सण असले ना की लहान मुलं मात्र जागेवर नसतात हां, कारण सुट्टी असते आणि त्याच्यामुळे ते मस्त मजेत खेळण्यात व्यस्त असतात. आणि इथे पण सगळ्यांचं आरती करून झालेलं आहे, पाया पडून झालेलं आहे आणि तन्मयी आणि काव्या मात्र कुठेच आसपास दिसत नाही आहे. आता त्यांनाही बोलावून आणावं लागणार आहे पाया पडण्यासाठी. इथे सगळ्यांची छान पूजा झालेली आहे, छोटी चिल्लर पार्टी तेवढी बाकी आहे. पूजा झाली की आरती करणार आणि आरती झाली की मग जेवण करणार. दुपारचं थोडासा लेटच झालेला आहे सर्व आवरे आवरेपर्यंत. खरं तर माझी वाट पाहत राहिले सगळेजण आणि आम्हाला मात्र यायला लेट झालेला आहे. काव्याला तर गावी जाण्याची खूप आतुरता लागलेली आहे, कारण अगदीच 8 ते 9 दिवस खाडे होणार आणि काव्याचं पहिलंच वर्ष आहे पहिलीमध्ये. थोडीशी ॲडजस्ट व्हायला वेळ लागतोय, त्याच्यामुळे आम्ही गेलो नाही. छान आरती तर झाली, सगळ्यांनी फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढले. आता प्रियंका ताईकडे जाणार आहोत.
सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
माझा पराव उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
ग्लास रिकामी दिली सगळ्यांना.
हे लालबागच्या राजाच्या
तुला काय वेगळी डिश द्यायची का?
आज सगळीकडे गणेशोत्सवाचा उत्साह बघायला मिळतो आहे. आणि याच पार्श्वभूमीवर
हा, इथे मध्ये ताट वाढून कोणाला ठेवलंयस?
छान आरती वगैरे झाल्यानंतर पूर्ण फॅमिली मिळून जेवायला बसलेले आहेत आणि छान वाटतं सगळेजण अशा फंक्शनच्या निमित्ताने एकत्र येतात, एकत्र वेळ घालवतात, जेवतात, एकमेकांसोबत गप्पा होतात. जेवणाला तर बरंच काही होतं. आणि जेवण करून आम्ही घरी जायला निघालेलो आहोत, कारण सोसायटीमध्ये सुद्धा आपल्या गणपती आहे आणि संध्याकाळी एक वाढदिवस आहे आपल्या फ्लोअरवरच. पुण्यामध्ये तर भरपूर जाताना गणपतींची मिरवणूक वगैरे पाहायला मिळाली, भरपूर छान डेकोरेशन्स पाहायला मिळाले. आणि काव्या मॅडम तर इथे झोपी गेली, सकाळपासून फार कंटाळली. संध्याकाळी छान वाढदिवस साजरा झाला आणि खूप छान दिवस गेला आजचा. आणि वाढदिवस झाल्यानंतर सोसायटीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण आरतीला सुद्धा गेलो. आजचा हा छोटासा व्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि लवकरच कोकणातले व्हिडिओसुद्धा येणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.